नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील नवीन प्रोमोमध्ये पाहायला भेटते की मधुभाऊ आता मालिकेमध्ये नसणार आहेत. मित्रांनो, असा सीन झाला आहे की मधुभाऊ ज्या ठिकाणी राहायला जातात त्यानंतर मात्र त्यांना मध्ये रस्त्यामध्ये महिपत शिखरे अडवतो. महिपत शिखरे त्यांना अडवतो आणि त्यांना किडनॅप करून टाकतो. मित्रांनो, त्यानंतर मात्र मधुभाऊंना तो कायमचं संपवण्याचाही प्रयत्न करतो आणि मधुभाऊ मात्र तिकडेच आता डेड होतात. मधुभाऊंना संपवण्या अगोदरच त्यांना जबरदस्त हार्ट अटॅक येतो मित्रांनो आणि त्यामध्येच त्यांचा मृत्यू होतो. यानंतर मात्र ही बातमी अजूनही सायली आणि बाकी सर्व मंडळींना माहीत नसते. ज्यावेळी त्यांना ही बातमी समजते त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. मित्रांनो, आता मात्र अर्जुन जो आहे तो कोर्टातच असतो, त्याची दुसरी केस सुरू असते आणि तो धावत पळत मधुभाऊंकडे येतो. तोपर्यंत मधुभाऊ एक्सपायर झालेले असतात. मित्रांनो, या ठिकाणी त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणण्यात येतं आणि त्यानंतर मात्र आता सायली खूप रडत असते आणि या ठिकाणी आता कुसुमही खूप रडत असते. आणि मित्रांनो, हा प्रसंग जो आहे तो पाहण्यासारखा आहे, कारण ज्यावेळी आता महिपत शिखरे त्यांना मारतो त्यानंतर मात्र तोही फरार असतो. मित्रांनो, तो फरार असतो तर अर्जुन मात्र आता त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या प्रकारचा काहीसा प्रोमो आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये नक्कीच आता मधुभाऊ नसणार आहे. तर मित्रांनो, मधुभाऊंची एक्झिट आता मालिकेमधनं घडणार आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता नक्की काय होतंय पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही व्हिडिओज मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.